नमस्कार, मी शिवानी सागवेकर. Shivani Recipes या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण सगळ्यांनाच आवडणारी अशी चविष्ट pav bhaji बनवणार आहोत, तेही अगदी कमी वेळात. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. रेसिपीला सुरुवात करू. पावभाजीला लागणाऱ्या सर्व भाज्या स्वच्छ निवडून धुवून घेतल्या आहेत. प्रथम गॅस चालू करून मीडियम फ्लेमवर कुकर ठेवू. कुकरमध्ये दोन टेबलस्पून तेल घातले. त्यात एक चमचा इतके बटर घालू. तेलामुळे भाजी शिजण्यास मदत होईल आणि बटरमुळे भाजीला चव छान येईल. हे दोन्ही थोडे गरम करून घेऊ. जसं तेल गरम झाले की त्यात एक चमचा जिरे घातले. जिरे फुलले की त्यात तीन मध्यम आकाराचे लालसर असे टोमॅटो कट करून घातले. त्यानंतर यात गाजर कट करून घातले. रंगासाठी एक मध्यम आकाराचा बीट कट करून घातला. बीटामुळे भाजीला रंग छान येतो आणि भाजी पौष्टिकही होते. आता तीन मध्यम आकाराचे कच्चेच बटाटे साल काढून त्याच्या फोडी करून त्याचसोबत एक वाटी इतका फ्लॉवर घातला आहे. सर्व एकत्र करून घेतले. यात अर्धी वाटी ताजे मटार घातले. यात एक टेबलस्पून pav bhaji मसाला घातला. अर्धा चमचा मीठ घालून सर्व एकत्र करून घेतले. आता यात दीड पेला पाणी घातले. पाणी शिजताना खूप जास्त पाणी घालायचे नाही. पाणी घालून पुन्हा भाजी एकजीव करून घेतली. कुकरचे झाकण लावून मीडियम फ्लेमवर तीन शिट्ट्या काढून घेतल्या. पहिली फास्ट फ्लेमवर, नंतरच्या दोन मीडियम फ्लेमवर शिट्टी करून घेतली. तीन शिट्ट्या झाल्या आहेत. कुकर थंड व्हायला बाजूला ठेवू. गॅसवर आता एक जाड तळाची मोठी पसरट अशी कढई गरम करायला ठेवली. यात दीड चमचा तेल घातले. दोन टेबलस्पून इतके बटर घातले. ते थोडे गरम झाले की यात एक मध्यम आकाराची सिमला मिरची अगदी बारीक करून घातली. सिमला मिरची दोन ते तीन सेकंद चांगली परतून घेतली. आता यात तीन मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक कट करून घातले. हे सर्व दोन मिनिट हाय फ्लेमवर त्याचा उग्रवास जाईपर्यंत थोडा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. यात एक कमी तिखटाची पोपटी रंगाची मिरची बारीक कट करून घातली. हे सर्व परतून घेतले. यात एक चमचा आलं लसणाची पेस्ट घातली. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि पाव इंच आलं एकत्र ठेचून आलं लसणाची पेस्ट केली. चवीपुरते मीठ घातले. आता हे सर्व छान असे परतून घ्यायचे. इथे कांदा आपल्याला लालसर करून घ्यायचा नाही, तर गुलाबी रंगावर थोडा शिजवून घ्यायचा आहे. त्याचा रंग बदलू द्यायचा नाही. पाव चमचा हळद घातली, मिक्स करून घेतले. यात एक चमचा बटर घालू, त्यावर कसुरी मेथी कुस्करून घातली. आता यात सुके मसाले घालायचे. दोन टेबलस्पून pav bhaji मसाला घालू. एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि बारीक केलेली कोथिंबीर घातली. हे मसाले एकत्र असे छान शिजवून घ्यायचे. त्यासाठी दीड पेला इतके पाणी घातले. गॅसची फ्लेम मंद आचेवर करून ते शिजू द्यायचे. मॅशरने थोडे मॅश करून घ्यायचे. आता कुकर थंड झाला आहे. झाकण काढून बघू. भाज्या छान शिजल्या आहेत. मॅशरने भाज्या छान अशा मॅश करून घेऊ. भाज्या पूर्णपणे मॅश करायच्या नाहीत. मसाला इतका शिजला आहे की त्यातील तेल जे बटर आहे ते वरती येऊन दिसू लागले आहे. ही भाजी मसाला टाकण्यासाठीची योग्य वेळ आहे. आता ही भाजी आपण मसाल्यांमध्ये मॅशरच्या सहाय्याने एकजीव करून घेऊ. भाजी थोडी घट्ट वाटली तर त्यात गरजेनुसार गरम पाणी घातले. पाणी गरमच घाला. सुरुवातीला तुम्हाला ही भाजी पातळ वाटत असली तरी यामध्ये बटाटा मटार घातलेला आहे, त्यामुळे थोड्या वेळाने या भाजीला छान असा दाटसरपणा येईल आणि भाजी मिळून येईल. ही बघा इतपत कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. पावभाजी म्हटलं तर बटर हे आलेच. भाजीची टेस्ट अजून वाढण्यासाठी आपण यात एक चमचा अमूल बटर घालू. आता यात बारीक केलेली कोथिंबीर घालून मिक्स करू आणि गॅस बंद करू. इथे आपली पावभाजी तयार आहे. एका तव्यामध्ये मी एक चमचा अमूल बटर घेतले, त्यावर थोडी बारीक केलेली कोथिंबीर घातली, थोडा पावभाजी मसाला घातला, थोडी पावभाजीची ग्रेव्ही घातली आणि हे सर्व एकत्र करून तव्यावर थोडे पसरवून त्यावर दोन पाव उभे मध्ये कट करून ते या मसाल्यावर परतून घेतले. पाव भाजून घेतले. मऊ लुसलुशीत असे हे आणि थोडे क्रिस्प असलेले पाव बनवून तयार आहेत. भाजी तयार आहे, पाव तयार आहेत. आता सर्व करूया. तर पावभाजी नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर Shivani Recipes ला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. सोबत बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. धन्यवाद.